AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
नमस्कार, मी पत्रकार संजय गायकर. आज आपण हे जे कोटमारा धरण आहे तिथे आलेलो आहे. पाहूया आपण की आता बघा सध्या पावसाचा जोर भरपूर आहे. मे महिन्यापासून जवळजवळ पाऊस चालू झालेला. तर पाहिलं तर धरण जवळजवळ भरत आलेलं आहे. कोटमारा 1-2 फूट राहिला असेल, म्हणजे पहिल्यांदा जून महिन्यात ते धरण भरत आलेले आहे. तर आज आपण असा मुद्दा घेऊन आलो की वारंवार आपण जर पाहिलं ब्राह्मणवाडा बोटा हा जो रस्ता आहे त्याच्यातून बेलापूरपासून बोटा ह्या रस्त्यावर कोटमारा धरणाच्या तिथे आपण वारंवार ह्या रस्त्याच्या आपण आजपर्यंत बातम्या लावलेल्या आहेत की या रस्त्याचं काम काही होत नाही. इथले जे स्थानिक ग्रामस्थ आहे, जे लोक आहे त्यांना खूप अडचणींना सामोरं जावं लागतं. जर तुम्ही पाहिलं ब्राह्मणवाड्यापासून बोट्याला यायचं म्हटलं तर एखादा आपला पाहुणा आलं तरी आपण सांगतो या रस्त्याने जाऊ नका. मग ह्या रस्त्याची एवढी भीषण परिस्थिती आपण पाहू शकतो. म्हणजे जर तुम्ही पाहिले 1-1 1.5-1.5 फुटाचे खड्डे आहेत. टू व्हीलरची हालतसुद्धा एवढी, म्हणजे टू व्हीलरवर यायचं म्हणजे कास लागतो, म्हणजे एवढी बेकार परिस्थिती आहे. त्याच्यातच काय झालं, काही ग्रामस्थांनी मला पुन्हा एकदा सांगितलं की या रस्त्याचं काम जवळजवळ चालू झालेलं आहे आत्ता एवढ्यात. तर पाहू शकतो अजून काम चालू आहे या रस्त्याचं. तर काही दिवसापूर्वी आपण काम चालू होतं, साईडनी खडी टाकण्यात आली होती. त्याच्या वारंवार आपण जवळ 7 ते 8 बातम्या लावलेल्या आहेत. ते जी खडी टाकली होती साईडची ती सुद्धा त्याच टायमात ती उखडून गेली होती, एवढी निकृष्ट होती. त्याच्यात आता जर आपण पाहिलं तर हा रस्ता आता एवढा झालेला आहे, तर इथे दाखवू शकतो आपण. ह्या रस्त्याची क्वालिटी बघा, महिना पण नाही झाला हा रस्ता झालेला, म्हणजे तुम्ही पाहू शकता. हे बघा ह्या प्रकारात हा रस्ता झाला. इथं बघा पूर्ण ही नवीन आता टाकलेली डांबर आहे, हे पूर्णपणे सगळं निघून गेलेले आहे. आणि हा रस्ता जर तुम्ही पाहिलं 1 किलोमीटरचा सुद्धा नसेल हा रस्ता. या रस्त्याची आजची परिस्थिती लगेच झालेली, तर हा रस्ता टिकेल का? अजून याचं काम होणार आहे. हा 1च किलोमीटरचा आहे. हा ब्राह्मणवाडा ते बोटा पूर्ण रस्ता होणे गरजेचं आहे. असं असताना आपण वारंवार वारंवार गावकरी नेटवर्क यांच्या माध्यमातून बातम्या लावलेल्या आहेत दैनिक समर्थ गावकरीला. त्या नेटवर्कमधून आपण बातम्या लावल्या, वारंवार याचा पाठपुरावा केला. स्थानिक जे लोक आहेत त्यांनी सांगितलं आमच्या बातम्या लावल्या गेल्या पाहिजेत. मला एवढाच प्रश्न विचारायचा बाकीच्यांना की हे जे मायबाप सरकार आहे याला हे इकडचे जे बोटा परिसरातले, बेलापूर परिसरातले जे लोक आहेत त्यांनी मतदान केलं नाही का? मतदान जरूर केलेले. मग 15 एक वर्ष झाली अजूनही या रस्त्यावर दुर्लक्ष का?
आणि हा रस्ता होणार कधी आणि लोकांना चांगला रस्ता मिळणार कधी? जर आपण पाहिलं 2 वर्षापूर्वी, 1.5 ते 2 वर्ष, 2 वर्ष धरून चालू, 2 वर्षापूर्वी ब्राह्मणवाडा ओतूर हा एक रस्ता झालेला आहे. जो रोकडी म्हणजे आपण जर पाहिलं जुन्नर तालुका आणि अकोले तालुका ह्याच्या बाउंड्रीवरती रस्ता, इकडे ह्या भागात जर पाहिलं तर सार्वजनिक बांधकाम विभाग अकोले आणि सार्वजनिक बांधकाम विभाग जुन्नर त्या भागातला रस्ता आपण पाहूया. तर तो रस्ता रुंदीकरण झालेला रोकडीपासून ओतूरपर्यंत. तो जर आपण रस्ता पाहिला तर ब्राह्मणवाड्याच्या रस्त्याच्या 6 महिने अगोदर झाला असेल. त्या रस्त्याला आजही तुम्ही स्वतः पाहू शकता, असतील थोडेफार खड्डे, म्हणजे थोडाफार रस्ता तोही खराब झाला असेल, पण आहे ना तुम्ही पाहिलं त्याची क्वालिटी बघा. तोच तुम्ही ब्राह्मणवाडा ते जो लागाच्या घाटापर्यंत रस्ता पहा, अकोले सार्वजनिक बांधकाम विभाग, तो आत्ता म्हणजे वर्षभरातच फुटला तो रस्ता. आता 2 वर्ष झाली, आता ते सध्या भरपूर तो रस्ता आपण फुटलेला पाहू शकतो. म्हणजे अकोले तालुक्यात निकृष्ट कामं का आणि कशासाठी? सार्वजनिक जे बांधकाम विभाग आहे हे याच्याकडे वारंवार दुर्लक्ष का करते? माझं आपले कार्यसम्राट आमदार माननीय श्री किरणजी लहामटे साहेब यांनाही सांगणे, साहेब तुम्ही खरंच त्या कामाकडे लक्ष द्या. आपल्या अकोले तालुक्यातच कामाची निकृष्टता का आणि का आणि कशासाठी? आणि आपल्या ज्या तालुक्यातील लोकांना चांगली आणि गुळगुळीत असे रस्ते कधी भेटणार? जर आपण पाहतोय सरकारचं आणि केंद्र सरकारचं काम जर पाहिलं तर केंद्र सरकार आणि सरकार सुद्धा यांची कामं पाहिली तर फक्त महामार्गांवर, मोठे जे महामार्ग आहेत तेच चांगल्या पद्धतीत चालू आहेत. ग्रामीण भागातील रस्ता जर तुम्ही पाहिला तर हा आणि असाच निकृष्ट पद्धतीचा आहे. या रस्त्याचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे, जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल किंवा कोणत्याही रस्त्याचा असो, तुम्ही ह्या कॉन्ट्रॅक्टरांवर कारवाई कधी करणार? या कामाच्या दर्जाची चौकशी कधी करणार? आमचं गावकरी नेटवर्कमधून, समर्थ गावकरी नेटवर्क मार्फत आमचं ह्या म्हणजे आमदार साहेबांनाही सांगणे, सरकारलाही सांगणे की तुम्ही या कामाची चौकशी करा. सार्वजनिक बांधकाम विभाग अकोले यांना सुद्धा आम्ही विनंती करतो, या अशा कामाची, या अशा दर्जाची अधिकाऱ्यांनी चौकशी करावी. संबंधित कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत त्यांना बोलवा, कामं दाखवा. ही जर अशीच कामं होत राहिली तर हा रस्ता टिकल का? आता तर 1 किलोमीटरचा रस्ता झालाय, बाकीचे रस्ते होणार कधी? आणि जी लोक आहे यांचा मनस्ताप, ह्या भागातील जी लोक आहेत यांचा मनस्ताप संपणार तरी कधी? मला लोकांना पण सांगणे, तुम्ही पाईपलाईन वगैरे जे काढता ती कामं आहे ना रस्ता व्हायच्या अगोदर काढा. तुम्ही रस्ता फोडता. लिंगदेव परिसरात काल मी गेलो होतो, लिंगदेव परिसरात ऑप्टिकल फायबरचं काम चालू झालेलं आहे. त्या ऑप्टिकल फायबरचे जी मशिनरी आहे फोकल्याने तो जो लिंगदेवचा रस्ता चांगला आहे त्या रस्त्यावरून जातात. स्थानिक लोकांनी सुद्धा अडवणं गरजेचं आहे.
जे आपले सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्यांनी सुद्धा ते पोकलेन वगैरे कोण असेल रस्त्यावर घालणारे त्यांच्यावर कारवाई करणे गरजेचं आहे. लवकरात लवकर आम्ही वारंवार बातम्या देतोय, लवकरात लवकर ह्या रस्त्याची दखल घ्या, लवकर रस्ता करा. माझं मायबाप सरकारला एवढंच म्हणणं आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.